सुरुवात पहिली कास्टिंग. आणि पहिलेच कास्टिंगला मासा चालू कर, चालू आहे ना. आता यो गाजा बघ, मी तुझ्या यो घेतला ना का तुझ्या तो येईल म्हणून बोलवतो अजून एक हाण. तर मित्रांनो हे बघा, हे तिलापी मासा आपल्याला पार्टीला जयने पकडलं. आणि तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, मला मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही इथं पडताना बघितलं असेल, एक आपल्याला एकदम लाईट सेटअप म्हणजे जे नवीन अँगलर शिकतात ना त्यांना जो रॉड लागतं ना तो मला मित्राने असाच दिला टाइमपास, त्याच्यावर मी ट्राय करत होतो जिताडा. एक मोठा जिताडा मिस झाला, तुम्ही बघितला असेल. आणि छोटा छोटा जिताडा पण पकडला, पण मी पकडायला गेलो माझा पाय सडकला आणि ताल्यान पडलो. माईक होता खिशामध्ये, तुम्हाला दाखवते बघा, हा जो नवीन माईक आहे ना, ही माईकची पेटी माझ्या खिशामध्ये होती, नशीब भिजली नाही. एनिवेज जाऊ दे. तर आज पुन्हा एकदा आलोय आपण त्याच तल्यामध्ये आणि बघू आता काय लागतंय. व्हिडिओमध्ये बनवून राहा. व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला आता हा रबर शेड बघा, आणि हा जिगेड आहे ना तो मी घरात बनवला आहे, तुम्ही बघू शकता कुठल्या कंपनीचा नाही तो. मी हुक मागवलेत मस्टार्डचं आणि घरामध्ये साचा तयार करून बनवला आहे. आता बघूया काय ट्राय करतोय. नको राहू दे, पहिली कास्टिंग आहे. तर मित्रांनो आपला सेटअप तोच आहे बघा, डायवा फॅन्टम बघा, Daiwa Phantom catfish 9 feet rod आणि रील तुम्ही बघू शकता, पेन परशूट 4000 ची रील आहे. चला करूया आता कास्टिंगला सुरुवात. पहिली कास्टिंग. आणि पहिलेच कास्टिंगला मासा चालू कर, चालू आहे ना. इथे इथे जवळ आहे, जवळ जवळ आहे, बारकाय बारकाय. पहिल्याच कास्टिंगला मित्रांनो लागला बघा छोटा जिताडा एक. ट्राय करू त्याला वरती घ्यायचा. ज्या झुमकर तिथे इथे इथे इथे.
यो कार प्लायर काढून आणतो, नको राहू दे. मित्रांनो हा बघा पहिल्याच कास्टला लागला एक छोटा बारा. हा बघा दिसत असेल तुम्हाला. पहिलाच कॅच अँड रिलीज. हा बघा पलाला बघा. नवीन अँगलर आपला अखिलेश पाटील आता ट्राय करताय, कास्टिंग शिकवते, त्याचा अजून चालू आहे ट्रेनिंग सेशन. व इथं पडलाय. हा सताला आहे आणि याच्यामध्ये आता मच्छी पकडायचा ट्राय करतो. बारामुंडी जयेश ट्राय करताय कास्टिंग, बघू याला पण ट्रेनिंग सेम चालू आहे जसे अखिलेशला आणि लल्लाला चालू आहे तसे.
वरती कर, वरती कर. या काट इकडे कर, मासा ना मासा घालवशील.
अरे.
कितवी कॅच आहे? किती लागलं सांग. चौथी पाचवी आहे. आणि ही मंडळी बघा कशी प्रेक्षक मजा बघायला आलं. गावठाण गावाची शान आहे.
खपला आपला.
<laughs> आणि जयेश पाटीलने केलाय काम. हे बघा इथं पण आहेत, आता तुम्हाला दाखवतोय.
त्यात चौथी दाखवता विराट. एक मासान लागला एक.
बघा हा सेकंड कॅच. बाबा काट मारतान. अजून एक मासा कॅच, जयेश पाटील.
तर पिशवी टाकतो.
ते हा त्यानं टाक,
तर ती ठेवून तो घालतो पीठ.
बस झाला बोलता. तर मित्रांनो हे बघा तल्यांशी तुमच्या समोर मासं पकडलेलं जयाने. रॉडला आपल्याला फक्त एकच जिताडा लागला तो सोडला आणि एक तिलापिया मास जयाने पकडलं. बघा चांगली साईज आहे. सिमेंटचे पिशवीन ठेवलेलं म्हणून त्यांचे थोडा सिमेंट लागला आहे. धुवून दाखवते तुम्हाला. बघा, अशी साईज आहे माशांची. तिलापिया इंग्लिश मास. आता यांची करू तंदुरी. आधी साफ करायला कोण आहे बघू. मी एवढे येत फोटो घे थंबनेलला. तर मित्रांनो हे बघा, हे तिलापी मास आपल्याला पार्टीला जयाने पकडलं आणि जिताडा भेटलेला तो सोडला, छोटा होता. तर ही होती आजची व्हिडिओ. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओज लवकरात लवकर येतील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.